राजस्थान येथील सीकर जिल्ह्यातील खाटू शहरातील सुप्रसिद्ध भाविकांचे श्रद्धास्थान असलेले खाटू श्याम मंदिरची प्रतिकृती मालेगाव कॅम्प येथील मोची कॉर्नर स्मशान मारुती मंदिर येथे आहे. कार्तिक एकादशीला खाटू श्याम बाबाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने येथे साजरा झाला. यावेळी विविध भागातील, विविध गावातील लांबून लांबून महिला व पुरुष भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. लांबच लांब रांगा येथे दिसून येत होत्या. असे म्हणतात ना, हारे का सहारा बाबा श्याम हमारा, याची प्रचिती अनेकांना आली म्हणून मोठ्या श्रद्धेने भाविक खाटू श्यामचा जय जयकार करत जय श्री श्याम, जय श्री श्याम, खाटू श्याम बाबा की जय असा जय जयकार करत भाविक दर्शन करत होते. बघूया सविस्तर यावेळी भाविकांनी काय भावना व्यक्त केल्या, पुजारींनी काय भावना व्यक्त केल्या, कोण काय बोलले ते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. बोलो खाटू श्याम नरेश की, हारे का सहारा, हारे का श्याम जय श्री श्याम, खाटू वाले बाबा जय श्री श्याम. आपण बघू शकतो हा प्रचंड जनसमुदाय हा खाटू श्याम नरेशचे दर्शन करण्यासाठी इथे लांबून लांबून लोक आलेले. पूर्ण नाशिक जिल्ह्यातल्या विविध ठिकाणाहून, इतकंच नाही तर लांबून पुणे, बॉम्बे, नाशिक इकडचे पण लोक इथे दर्शनासाठी आलेले आहेत. आणि आपण बघतोय की खूप मोठी लाईन आपण बघतोय, खूप लांबून लोक इथे आहेत आणि इतकी मोठी प्रचंड लाईन आपण बघतो लांबपर्यंत ही दर्शनाची लाईन. खाटू श्याम मंदिर, स्मशान मारुती मंदिर, मालेगाव कॅम्प आपण बघतो बघा लांबपर्यंत नजर जाईल तोपर्यंत ही लाईन आहे. बोलो खाटू श्याम नरेश की. खाटू लांबपर्यंत अरे का सारा बाबा श्याम हमारा, खाटू श्याम नरेश की जय. लांबपर्यंत लाईन, इथे मोठी लाईन आहे.
लांबच लांब लाईन आहे. खाटू श्याम नरेश की, हारे का सहारा, हारे का सहारा. आपण बघतोय लांब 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 लाईन आहे, खूपच लांबच लांब, महिलांची वेगळी आणि पुरुषांची वेगळी लाईन इथे खाटू श्याम नरेशच्या दर्शनासाठी लांब लाईन. जय जय. एक भाविक, महिला भाविक त्यांच्या घरात ते खाटू श्याम आणि भगवान गोपाल कृष्णाच्या या मूर्त्या हे इथे ते दर्शनासाठी घेऊन आले. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांच्या भावना. ताई, काय नाव तुमचं?
दीपाली अंबादास.
हा,
दीपाली अंबादास पवार.
कुठे राहतात आपण?
ध्यान शिवनगर.
ज्ञानेहून तुम्ही आलात का? बरं, काय म्हणाल तुम्ही खाटू श्याम बाबाच्या तुमच्या ज्या भावना आहेत त्याच्या संदर्भात काय म्हणाल आपण?
आमचा खूप भाव आहे खाटू श्यामवरती बी, लड्डू गोपालवरती बी.
तुमच्या खूप भावना आहेत, श्रद्धा आहेत, विश्वास आहे खाटू श्यामवर. म्हणजे हारे का सहारा खाटू श्याम हमारा, हे एकदम नक्की आहे असं आपण म्हणाल. ओके बंधू, आपलं
राजेंद्र धामणे.
काय म्हणाल आपण?
हारे का सहारा खाटू श्याम हमारा.
हा, अच्छा, हारे का सहारा खाटू श्याम हमारा, म्हणजे अशा भावना ज्या आहेत त्या खाटू श्याम आपल्या नक्कीच दुःख दूर करतो.
भावना आहेत लोकांच्या आणि ज्या त्या नक्की पूर्ण करतो, त्यासाठी एवढी गर्दी आहे.
ओके, आपण बघतोय लांबपर्यंत, लांब लांबपर्यंत या लाईनी आहेत, आपल्याला बघायला मिळत आहेत. प्रत्येकाच्या हातात एक मोरपीस आहे, जे खाटू श्यामचं जे एक आशीर्वादाचं जे प्रतीक आहे आणि या मोरपिसाच्या ज्या भावना आहेत या पद्धतीने लोक लांबपर्यंत दर्शनाला आहेत. दादा, काय नाव तुमचं आणि कुठले तुम्ही?
रवी भावसार, सायगावचे आहेत आम्ही.
हां, काय म्हणाल आपण?
काय नाही, आज जन्मदिवसानिमित्त पहिल्यांदा एवढी गर्दी जमली आज.
अच्छा, हा, काय याच्या मागे काय म्हणाल आपण?
काय नाही, एवढे लोक जमले ना, पहिल्यांदा खूप गर्दी साचली आज. खाटूश्याम हमारा हारे का सहारा आणि तो दुःखामध्ये सावरणारा हमारा खाटू श्याम हमारा हारे का सहारा.
ओके, पण बघतोय लांबपर्यंत या लाईनी आहेत. तुमचं
ललिता प्रवीण पवार.
कुठले तुम्ही?
निंबायती.
बरं, निंबाईतून आला. काय म्हणाल आपण इथे खाटू श्यामच्या दर्शनासाठी आला, काय म्हणाल तुम्ही?
हो. काय नाही, हरे का सहारा आहे.
अच्छा, हारे का सहारा खाटू श्याम हमारा.
हमारा.
म्हणजे आपले ज्या काही भावना आहेत, आपलं जे काही मागणं आहे ते हा श्याम बाबा पूर्ण करेल असा विश्वास आहे तुम्हाला.
त्या विश्वासाने आम्ही इथं आलो.
ओके ओके, धन्यवाद ताई. आपण बघतोय लांबून लांबून विविध लोक, विविध विभागातना, विविध जिल्ह्यातना, विविध तालुक्यातना मोठ्या प्रमाणात इथे लोक दर्शनासाठी आले. खाटू श्याम हमारा, खाटू श्याम की जय. लहान लहान पोरांना घेऊन सुद्धा लोक, एवढ्या एवढ्याशा बालकांना घेऊन लोक इथे बाबाच्या दर्शनासाठी इथे लोक लांबून लांबून मोठ्या प्रमाणात इथे आपण बघतोय खाटू श्याम. एक हा विद्यार्थी आहे, आर्यन रवींद्र आहिरे याच्यावर नाव लिहिलेलं आहे. याने स्वतः हाताने हे खाटू श्याम बाबाची मूर्ती म्हणजे हे पेंटिंग केलेलं आहे आणि इथे तो दर्शनासाठी आलाय आणि ते घेऊन आलाय. काय नाव बेटा तुझं?
आर्यन रवींद्र आयरे.
कुठला तू?
एरंगावला राहतो आम्ही, पण आता गोविंदनगरला.
गोविंदनगर. कुठल्या शाळेत आहे काय?
बालसंस्कार.
हा?
बालसंस्कार इनोव्हेशन ऑफ बालसंस्कार इनोव्हेशन.
अच्छा, हा, तू हे स्वतः तुझ्या हाताने हे ड्रॉइंग केलंय?
हां.
काय म्हणशील तू, तुला काय भावना निर्माण झाल्या?
जसं सर्वसाधारण माणसाला आपण बर्थडेला गिफ्ट देतो, मग तसंच मी श्याम बाबांच्या वाढदिवसाला त्यांना पण असं.
हा, अच्छा, श्याम बाबाच्या वाढदिवसाला त्यांचा स्वतःचा फोटो तू स्वतः हाताने हे करून इथे गिफ्ट देतोय. खूप चांगलं आहे. देव तुला पाहो, देव तुला भगवंत तुझ्या नक्कीच मदतीला येवो. जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम. कोणी बोल? आपण बघतोय मोठ्या प्रमाणात. जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम.
जय श्री श्याम, बाबा श्याम हमारा.
क्या बात है. जय श्री खाटू श्याम. बोलो खाटू श्याम नरेश की, खाटू श्याम नरेश की जय. श्री श्याम, जय श्री श्याम, जय जय श्री श्याम. मोठ्या प्रमाणात भाविक इथे दर्शनासाठी रीघ लावून आहेत, मोठ्या प्रमाणात इथे थांबलेले आहेत आणि आपण बघतोय विविध भागातना इथे लोक दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. जय श्री श्याम. अरे का सहारा खाटू श्याम हमारा. जय श्री श्याम, जय बाबा की जय. श्री श्याम.
जय श्री श्याम.
जय श्रीराम.
जय श्री श्याम.
हरीश भाई.
जय श्री श्याम.
जय श्री राम.
जय जय श्री राम, जय श्री श्याम. लांबपर्यंत या लाईन आहेत.
विनोद महेंद्र शर्मा, मैं श्याम बाबा मंदिर का पुजारी. आज कार्तिक सुदी एकादशी का बाबा का जन्म उत्सव आज साजरा करा गया है मालेगांव में. तो नासिक जिले के अंदर एक ही बाबा का मंदिर है और बहुत दूर दूर से, हर गांव से पब्लिक आज बाबा का जन्मदिन मनाने मालेगांव में आई है. सुबह से हजारों के संख्या में बाबा के मंदिर की भीड़ लगी है और अभी भी बाबा के मंदिर के दर्शन के लिए काफी भीड़ लगी है. इतनी भीड़ है. खाटू नरेश की
जय.
धारी की दातार की जय.
जय.
के दानी की जय. दरबार की जय. नरेश की जय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.